Pamia.
Thane जिल्ह्यान गाजतय र देवा भाईच नाव. ठाणे जिल्ह्यान गाजतय र देवा भाईच नाव.
आमचा लाडका देवांश रुपेश शहाणे उर्फ देवाभाई आपणास वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक जीवांश योगेश शहाणे उर्फ भाई व सर्व परिवार. तसेच आमच्या लाडक्या जीवांशच्या वाढदिवसाचा सेलिब्रेशन इव्हेंट 28 फेब्रुवारी 2021 रोजी सायंकाळी 7 वाजता करण्याचे योजिले आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही नम्र विनंती आहे. स्थळ गणराया अपार्टमेंट, गणपती मंदिर, टिटवाळा. धन्यवाद.
रुपेश ऋतिका मम्मी पप्पा केक भरवतान लेकाला. प्रकाश उज्ज्वला आजी आजोबा करतान औक्षण बालाला.